Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल मस्त मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे ग्रेव्ही करणार आहोत आणि त्या ग्रेव्हीसाठी इथे मी बघा पॅनमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा छान लांब लांब असा कापून घ्यायचा आहे. त्यामध्येच एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत मी. तर इथे बघा हे व्यवस्थित आपल्याला तेल टाकून परतवून घ्यायचं आहे आणि हे छान परतून घेतल्यानंतर थंड होऊन याची ग्रेव्ही करायची आहे. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा, 2-3 मिरे, एक तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. तसेच थोडेसे जिरे टाकले आहे. अर्धा चमचा इथे मी धने देखील टाकून घेणार आहे. आणि हे खडे मसाले, टोमॅटो, कांदा, लसण हे छान थोडेसे मऊ होईपर्यंत परतायचं आहे. तसेच इथे मी स्वच्छ धुवून पुदिन्याची पाने टाकली आहे. थोडासा अद्रक देखील टाकून घेतलेला आहे. तर यामधले कुठले खडे मसाले तुम्हाला आवडत नसतील तर टाकू नका किंवा त्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि आपली भेंडी चिकट होऊ नये, कारण की आपल्याला ग्रेव्हीमध्ये मसाला भेंडी तयार करायची आहे, तर त्यामुळे इथे ती तेलामध्ये छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आणि जो आपण ग्रेव्हीसाठी मसाल्यासाठी टोमॅटो कांदा भाजलं होतं ते आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. तर ह्या भेंडीला छान डाग पडेपर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अजून जास्त थोडं तेल टाकून जर तुम्हाला तळून घ्यायची असेल ही भेंडी तर तुम्ही तसंही करू शकतात, पण इथे मी कमी तेलामध्ये पॅनमध्ये छान डाग पडेपर्यंत हिला परतून घेतला आहे, त्यामुळे आपली भेंडी चिकट होणार नाही. तर इथे बघा आता व्यवस्थित आपला मिक्सरमध्ये मसाला देखील वाटून झालेला आहे गार झाल्यानंतर. आणि इथे मी फोडणी करून घेणार आहे. तर इथे मी बघा तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही इथे बटर देखील वापरू शकता तेलामध्ये थोडं. तर इथे मी जिरे टाकून घेतले आहे. जिरे टाकल्यावर एक तमालपत्र टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं, भाजलं होतं, ते मी मिक्सरला वाटून घेतलं, तर ते देखील तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. जो रेग्युलर आपण आपल्या घरी वापरतो तोच इथे मसाला आपण वापरणार आहेत. आणि इथे हळद देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर व्यवस्थित हे सर्व तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला सर्व परतवून घ्यायचा आहे. छान तिखट मसाला आणि हळद टाकून घेतलेली आहे, ते देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. बघा किती छान असं मस्त हे परतल्या जात आहे आणि तेल देखील हळूहळू यामधून रिलीज होत आहे. तर एक 2 ते 3 मिनटं हे मसाला आपल्याला इथे परतायचा आहे. त्यानंतर इथे मी दुधावरची जी फ्रेश साय असते ती इथे टाकून घेतलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे दही देखील ॲड करू शकतात किंवा विकतचं बाजारातलं फ्रेश क्रीम देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असं क्रीमी टेक्स्चर येईल. त्यानंतर हे सर्व परतल्यानंतर इथे आपण जी परतून घेतलेली भेंडी होती ती इथे मी ॲड करून घेणार आहे. भेंडी देखील या मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे, छान परतवून घ्यायची आहे. आधीच आपण ही परतलेली आहे, पण व्यवस्थित मसाल्यात देखील आपल्याला ही व्यवस्थित कोट करायची आहे, म्हणजे भेंडीला छान मसाल्याचा फ्लेवर येईल आणि भेंडीची चव अजूनच वाढेल. तर त्यामुळे ही भाजी एकदम चवदार होईल, चविष्ट होईल आणि तुमच्या मुलांना, घरच्यांना किंवा तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी करण्यासाठी हे एक छान पर्याय असेल. तर व्यवस्थित अशी भेंडी आपल्याला इथे परतवून घ्यायची आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून मी इथे थोडंसं टाकून घेणार आहे, म्हणजे आपल्याला थोडंसं जी ग्रेव्ही आहे ती पातळ करता येईल. आणि इथे बघा चव वाढवण्यासाठी मी कसुरी मेथी देखील टाकून घेतलेली आहे.
तर चवीपुरतं मीठ देखील इथे ॲड करून घेणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे. खडे मसाले, टोमॅटो, कांदा हे सर्व साहित्य आपल्या घरात इझिली अवेलेबल होऊ शकतं. तर त्यामुळे अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि ही पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी केलेली रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.